मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडियेरायबाग गावामध्ये, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आणि इथं ओपनचं मैदान भरतंय. बघूया ओपनचं मैदान कधी आहे, कारण यात्रेचं मैदान आहे आणि यात्रेचे मैदान म्हणले की बऱ्यापैकी चांगली मैदान होतात आणि रास्त मैदान होतात. किती तारखेला मैदान भरवता?
पाच तारखेला,
हं. पूर्ण तारीख सांगा.
पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
पाच नोव्हेंबर.
कसं आता किती वर्षाची परंपरा आहे आणि मैदानाचं कसं आयोजन नियोजन असणार आहे?
परंपरा आमची यात्रेनिमित्त व मैदान असतंय दरवर्षीप्रमाणे.
हम्म.
आता हे आमचं हे जागा फक्त चेंज झाले, दुसरं वर्ष आहे आमचं
जागा चेंज झाली.
हम्म.
बंदीच्या नंतरच.
आता बक्षिसाचं कसं स्वरूप आहे?
पहिले एकाहत्तर हजाराचं बक्षीस आहे, उत्तेजना ढाल वगैरे सन्मान चिन्ह वगैरे देणार.
हम्म. हम्म. हम्म.
एकाहत्तर एकावन्न
हे दुसरं
हम्म.
एकाहत्तर एकावन्न एक्केचाळीस एकतीस एकवीस आणि अकरा अशी सहा बक्षीस आम्ही पहिली ठेवलेली आहे.
हम्म. आता फाट्याची रुंदी आणि लांबी कशी कशी आहे?
फाट्याची रुंदी चौदा फूट मधली ल- रुंदी आहे आणि लांबी एक हजार फूट आहे.
हा. हम्म.
साडे नऊशे नऊशे पन्नास आहे.
हम्म. म्हणजे हजार फुटाच्या आसपास आहे मित्रांनो. साईडला काय विहीर वगैरे, नदी?
काही काही अडचण नाही, तर साईडला विहीर नाही, तलाव नाही, कॅनल काय काय नाही.
हम्म.
पुढं पाठीमागं जेवढी पुढं जागा सुटलेली आहे तेवढीच पाठीमागे बी पट्टीच्या जागा सुटलेली आहे.
हम्म. हम्म.
आजूबाजूला काय धोक्यात काय?
आता कसं नियम कसं आहे ती काय माहित आहे का? अं, सामान गाडी लागली गटाला किंवा सेमीला सामान लागली तर कसं नियम आहे ती?
समान गाडी लागली तर दो दो त्या दोन्ही वा- मालकांच्या ह्याच्या चिठ्ठी टाकून हे करायचं पुढं चाल.
हम्म. हम्म. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण मैदान भरवत असतो ना त्यावेळेस अं, बऱ्याच अडचणी येत असतात. कसं आहे, कारण पब्लिक येतं जास्त, निकालाला निकालाला अडचणी येतात. त्याचा कसा बंदोबस्त केला किंवा बॅरिकेड असेल किंवा अजून पाण्याची सोय असेल.
पाणी सोय, बॅरिकेट आहे, सगळी सोय केलेली आहे ती, काय सुद्धा अडचण नाही.
हम्म. हम्म. आता किती तारखेपासून नोंदणी चालू करताय?
एक तारखेपासून, एक तारीख, एक ते तीनच म्हणा, आहे की नाही?
आणि गाड्या किती नोंद करणार आहे? कारण काय होतं मित्रांनो, आता अं, जर गाड्या कमी आल्या तर प्रवेश फी किंवा बक्षीस असं काय कमी जास्त होणार का?
नाही होणार, नाही, काय सुद्धा कमी होणार नाही.
हम्म.
प्रवेश फी आहे ते राहणार, बक्षीस जास्ती देणार आम्ही.
हम्म.
किती बक्षीस येऊ द्या गाड्या, पंचवीस गाड्या आल्या तरी आहे तीच बक्षीस जाणार आणि पाचशे आले तरी हाईच बक्षीस जाणार, त्यात बदल नाही होणार.
हम्म. हम्म.
कारण का तर आम्हाला प्रत्येक वर्षी यात्रेला हे मैदान भरवायचं आहे ना, पण या गाडी आल्या पाहिजे ना आमच्याकडे, असं आहे ना.
आता परमी हम्म. हम्म. आता काय होतं माहित आहे का, अं, केंद्र सरकारचं परमिशन महाराष्ट्राचं शासनाचं असेल किंवा नियम असतील, कसं नियम आहे ते, परमिशन वगैरे काढलेलं आहे का सगळं?
सगळं काढलंय, पोलीस स्टेशनची सगळी परवानगी काढली,
परमिशन वगैरे.
हम्म.
सर्कलची काढली, तहसीलदारची काढली, परवानगी सगळ्या घेतली, त्या काही अडचण नाही.
हम्म. अं, नियमानुसार कुणाच्या होईल? संघटनेच्या नियमानुसार होईल का तुमच्या गाववाल्यांच्या?
संघटनेच्या नियमानुसारच होणार, गाववाल्यांच्या नियमानुसार होणार नाही.
हम्म. हम्म.
संघटनेचा जो नियम आहे त्या नियमाच्या अधीन राहूनच निकाल दिला जाईल.
हम्म. आता बैल वगैरे बांधायला जागा वगैरे आहेत का सुसज्ज सगळे?
भरपूर जागा आहे,
हम्म.
काय सगळं मैदान
सगळं मैदान आहे आणि इथं काय अडचण नाही.
हम्म.
बैलांना पाण्याची वगैरे सगळी सोय केलेली आहे.
हम्म.
टँकर वगैरे उभा केलेले आहेत इथं ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांच्या वतीनं.
मेन रस्ता जवळच आहे.
हम्म. सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
सकाळी बरोबर साडेआठ वाजता चालू होणार.
हम्म.
साडेआठ ते नऊ.
हं. या दरम्यान चालू होणार.
आता मित्रांनो काय होतं, मैदानात तर होत असते ती, पण यात्रेची जी मैदान असते ती जुनी परंपरेची मैदान असते ती, त्यामुळं मैदान एकदम रास्त होत असतेली किंवा निकाल असतेली, कारण गावकऱ्यांनी मैदान भरवलेलं आहे. गाडी मालकांना काय आव्हान करसाल, काय सांगसाल की या या गोष्टी पाळा, म्हणजे आम्ही पण तुम्हाला साथ देऊ आणि मैदान चांगलं करू?
गाडी मालकाने अ, संघटनेचे नियम पाळले पाहिजेत.
हम्म.
त्याच पद्धतीनं यात्रा कमिटीचं इथल्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या संगनमतानं त्यांनी हे केलं पाहिजे. मैदानात सर्वांची शिस्त राखून आपापल्या जबाबदारीवर केलं पाहिजे काम.
हम्म.
निकाल निकाल असा गा गावातले वगैरे असं कुठलाही दुजाभाव होणार नाही, रास्त होणार निकाल.
आता काय होतं माहित आहे का, गावचं जुनी परंपरेची मैदान पहिली व्हायची, त्यावेळेस गावच्या गाड्या असायच्या, गावगोट असलं काय आहे का?
असली कुठलीही पद्धत नाही. गेल्या वर्षी आमच्या मैदानाची सगळ्यांनी बघितलेली आहे.
सगळ्या लोकांनी माहित.
हां, सगळ्या लोकांनी प्रशंसा केलेली आहे मैदानाची, इथल्या निकालाची, इथल्या पंचांची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तसला काय प्रकार होणार नाही.
हम्म.
आता मागेही झालं नाही, भविष्यात बी होणार नाही, आताही होणार नाही.
आता ऑनलाईनला कुणाचा नंबर दिले ते ह्याच्यासाठी, नोंदणीसाठी?
आमचे कार्यकर्ते आहेत इथे, त्यांचे सगळ्यांचे नंबर दिले आहेत.
हम्म. हम्म. नाव सांगा की त्यांची.
सांगा.
माझं एक आहे.
शुभम शेळके,
शुभम शेळके,
नाही ना,
किरण कोळेकर, प्रशांत शेळके,
सांगा नाव पुन्हा एकदा.
विजय जगताप.
नाही विजय नाही, थांबा एक मिनिट.
तुषार जगताप,
तुषार जगताप, शुभम शेळके, प्रशांत शेळके, राहुल जगताप, किरण कोळेकर हे पाच जणांचे ऑनलाईनसाठी नावे आहे.
हम्म. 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 आणि प्रवेश फी वगैरे किती असेल?
प्रवेश फी सातशे रुपये आहे.
हम्म.
आणि बाकी काय?
मित्रांनो आपण जे नंबर आहेत ते आपण स्क्रीनवर टाकणारच आहोत.
आणि दुसरी सुद्धा ही की गावची चिठ्ठी, कमिटीची चिठ्ठी असली काही भानगड नाही.
हम्म. हम्म.
जी काय होईल ते रितसर होईल. गाव गावातली बैलगाडी जरी असली त्यानं रितसरच पळायचं, नोंद करून पळायचं.
हम्म. हम्म.
मग गावसाठी वेगळा निकाल हे असलं काही भानगड होणार नाही.
हम्म.
आणि दुसरा म्हणजे जी काय होईल ते संघटनेच्या नुसारच होणार आहे.
हम्म. हम्म. तर मित्रांनो सगळ्यांनी या ओपनचं मैदान आहे आणि यात्रेचं मैदान आहे आणि त्यांची जी गावची कमिटी आहे त्यांना सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या. अजून कोण काय सांगणार आहे का? कोण बोलणार आहे का?
का ते काय बोलणार आहे? बोला की.
काय बोल चाल तात्या, काय सांग चला, जे बैलगाडा मालक येणार आहेत त्यांना काय सांग चला?
काय सांगायचं?
अहो या की पुढे सांगा की.
सांगा की तुम्ही सांगा काय त्याला काय
तुम्ही सांगितलं सांगा काय.
बैलगाडा मालकांनी फक्त आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
हम्म.
आम्ही त्यांना ज्या पद्धतीने सहकार्य करतोय त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, एवढी आमची त्यांना नम्रतेची विनंती आहे.
हम्म. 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 तर मित्रांनो, मैदान वगैरे चांगले आहेत. आपण फाट्या पण दाखवणार आहोत. कुठं ओढा नाला किंवा असं नदी वगैरे नाही, त्यामुळे बैलांना अडचण आहे आणि कॅनल वगैरे काही नाही. पुढं पण भरपूर बैलांना पल्ला आहे, पळायसाठी थांबण्यासाठी जागा आहे. त्यामुळे सगळ्यांनी आणि त्यांच्या मैदानाला उपस्थित राहावा. धन्यवाद.